मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दिनांक 16 व 17 जुलै 2024 रोजी पंढरपूर जिल्हा सोलापूर दौऱ्यावर येत आहेत. त्यांचा दौरा याप्रमाणे राहील. मंगळवार 16 जुलै 2024 रोजी सायंकाळी 4 वाजता कृषी पंढरी 2024 प्रदर्शनाचे उद्घाटन. स्थळ कृषी उत्पन्न बाजार समिती आवार, पंढरपूर. सायंकाळी 4:15 वाजता मोटारीने शासकीय विश्रामगृह पंढरपूरकडे प्रयाण. 4:30 वाजता पर्यावरणाची वारी पंढरीच्या दारी या पर्यावरण विषयक जनजागृतीपर उपक्रमाचा समारोप सोहळा शासकीय विश्रामगृह. सायंकाळी 5 वाजता विविध विशिष्ट मंडळ, लोकप्रतिनिधी यांच्या भेटीसाठी राखीव. स्थळ शासकीय विश्रामगृह पंढरपूर. सायंकाळी 6 वाजता शासकीय विश्रामगृह येथे राखीव. बुधवार दिनांक 17 जुलै रोजी मध्यरात्री 2 वाजून 20 मिनिटांनी शासकीय विश्रामगृह येथून मोटारीने श्री विठ्ठल रुक्माई मंदिराकडे प्रयाण. आषाढी यात्रा 2024 श्री विठ्ठल रुक्मिणी मातेची शासकीय महापूजा. पहाटे 4:30 वाजता देववृक्ष सुवर्णपिंपळ बीजप्रसादाचे प्रातिनिधिक स्वरूपात वारकऱ्यांना वाटप, अजान वृक्ष लोकार्पण आणि माहितीपत्रकाचे विमोचन कार्यक्रम. पहाटे 4:45 वाजता मोटारीने शासकीय विश्रामगृहाकडे प्रयाण. 5 वाजता शासकीय विश्रामगृह येथे आगमन आणि राखीव. सकाळी 9 वाजता सोलापूर जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींच्या भेटीगाठीसाठी राखीव. 9:30 वाजता मोटारीने चंद्रभागा बस स्थानकाकडे प्रयाण. 10 वाजता महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ चंद्रभागा बसस्थानक आणि यात्री निवास इमारत लोकार्पण सोहळा या कार्यक्रमास उपस्थिती. स्थळ चंद्रभागा बसस्थानक. सकाळी 10:30 वाजता तुळशी वृंदावन लोकार्पण सोहळ्याला उपस्थिती. सकाळी 10:45 वाजता राजर्षी छत्रपती शाहू महाराज सांस्कृतिक भवन भूमिपूजन कार्यक्रमास उपस्थिती. स्थळ श्री संत गजानन महाराज संस्थान. सकाळी 11 वाजता महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियान राज्यस्तर अंतर्गत शहरातील विविध ठिकाणी तयार करण्यात येणाऱ्या रस्त्यांचे भूमिपूजन. स्थळ लिंक रोड, कर्मयोगी शाळेकडे जाणारा मार्ग. सकाळी 11:15 वाजता स्वच्छ वारी निर्मल वारी. सकाळी 11:15 वाजता स्वच्छ वारी निर्मल वारी कार्यक्रमाचे समारोप. स्थळ पंचायत समिती पंढरपूर. त्यानंतर 11:30 वाजता शासकीय वाहनाने बारामतीकडे प्रयाण.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.